देशात अल्पवयीन मुलींवर बलात्काराच्या घटना वाढत असताना केंद्र सरकारनं महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. Protection of children from sexual offence अर्थात पॉस्को या कायद्यात महत्त्वाच्या बदलाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. त्यानुसार 12 वर्षाखालील मुलीवर बलात्कार करणाऱ्यास फाशीची तरतूद करण्यात आली. याबाबत केंद्र सरकारनं अध्यादेश काढलाय आणि तो राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी पाठवलाय. नजीकच्या काळात जम्मू काश्मीरमध्ये कठुआ तसंच गुजरातच्या सुरतमध्ये अल्पवयीन मुलींवर बलात्काराच्या घटना उघडकीस आल्यात. उत्तर प्रदेशातल्या उन्नावच्या घटनेवर देखील देशात संतापाची लाट आहे. या पार्श्वभूमीवर कडक पावलं उचलण्याची मागणी सातत्याने होत होती. त्यानंतर पॉस्को कायद्यात बदल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती केंद्र सरकारनं शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयात दिली होती. या प्रकरणी पुढील सुनावणी आता 27 एप्रिलला होणार आहे.
I'm in favor. I mean, anyone who... I had in fact argued this in Supreme Court in the Nirbhaya case, and it was all these ladies of the left wing who run NGOs who opposed me in that. I said that if a person can rape, then he cannot be a juvenile. So you have to treat him as an adult. And the punishment must be severe. It must be, especially if you're raping a girl who's 8 years, 9 years is terrible. It's beastly. You're not a human being. They should get death sentence.
POCSO में भी चेंजेस लाए हैं. देर आई दुरुस्त आई, अब और क्या करें, और कितने लड़कियों का बलिदान हो जाए जब ये सरकार नींद से उठकर कम से कम आज तो फैसला ले चुके हैं. और बस ये कैबिनेट डिसीजन नहीं, इसको लागू कैसे करेंगे ये भी हमें जानना चाहिए. मगर बलात्कार जो भी करे वो जिंदा भी नहीं रहेंगे आज के दिन, उनको ये फांसी का सजा दिया जा रहा है. बहुत अच्छी बात है.
निर्णयाचं स्वागतच आहे. क्रांतिकारक असा हा निर्णय आहे. तुम्ही जर पाहिलं तर संपूर्ण देशात, आपल्या राज्यामध्ये सुद्धा महिला आणि मुलींची सुरक्षा फार मोठ्या प्रमाणात धोक्यात आलेली आहे. लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचारांमध्ये वाढ झाली. प्रत्येक आईची आज एकच भावना आहे की या जे रेपिस्ट आहेत, हे जे नराधम आहेत, त्यांना फाशीच व्हायला पाहिजे, दुसरं काही नको. परंतु हो, त्याची अंमलबजावणी मात्र त्वरित होणं ते सुद्धा तितकंच गरजेचं आहे. जर ते झालं तर निश्चितपणे येणाऱ्या दिवसांमध्ये महिला आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचारात वाढ जी आहे ती कुठेतरी आपल्याला कमी होताना दिसेल.
विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या निर्णयाचं स्वागत केलं.
निश्चित केंद्र सरकारने, विशेषतः केंद्रीय मंत्रिमंडळाने जो आज अध्यादेश काढलेला आहे याचं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. कारण लहान मुली ह्या 12 वर्षाच्या आतील ज्या असतील त्यांच्यावरती बलात्कार होऊन त्यांचं हे होत असेल तर कारण असं आहे की लहान मुलींचं एक म्हणजे शारीरिक असमर्थता हा महत्वाचा भाग आहे आणि ही शारीरिक असमर्थता विरोध करू शकत नाही हा एक भाग, आणि दुसरा भाग त्यांना याविषयी कळत नसताना देखील त्यांच्यावर शारीरिक अत्याचार करणं आणि म्हणून हा अपवादात्मधील अपवादात्मक गुन्हा मानण्यासंदर्भात सरकारचा अध्यादेश आहे, ही अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे. परंतु त्याचबरोबर अशा गुन्हेगारांना होणारी शिक्षेची अंमलबजावणी ही देखील लवकर झाली तरच या कठोर शिक्षेचा लोकांमध्ये वचक आणि दणका राहील. आणि म्हणून या दृष्टिकोनातून देखील प्रयत्न करायला हवे की अशा कठोर शिक्षेची अंमलबजावणी लवकर कशी केली जाईल.
गेल्या काही दिवसांपासून भाजप नेतृत्वावर नाराज असलेले माजी केंद्रीय मंत्री यशवंत सिन्हा यांनी पक्षाला रामराम केलाय. पाटणा येथे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रमंचच्या कार्यक्रमात आपण राजकीय संन्यास घेत असल्याची घोषणा त्यांनी केली. आपण संन्यास घेत असून भाजपशी असलेले सर्व संबंध तोडत असल्याचं त्यांनी या कार्यक्रमात जाहीर केलं. राष्ट्रमंचच्या या कार्यक्रमाला काँग्रेस, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, तृणमूल काँग्रेसचे नेते उपस्थित होते. यशवंत सिन्हांसह भाजपचे खासदार शत्रुघ्न सिन्हा हे देखील व्यासपीठावर उपस्थित होते.
और मैं आज यहां इस मंच से ये बताने के लिए आया हूं आपको कि 4 साल पहले मैंने चुनावी राजनीति से संन्यास लिया। आज 4 साल के बाद मैं दलगत राजनीति से संन्यास ले रहा हूं। इस मंच से मैं घोषणा कर रहा हूं, मैं अब पार्टी Politics से हमको मतलब नहीं रहेगा। हम किसी दूसरे दल के सदस्य नहीं बनने जा रहे हैं। हम अपने इन सब साथियों के साथ मिलकर देश में लोकशाही बचाने के लिए एक जबरदस्त आंदोलन चलाएंगे।
भारतात नरेंद्र मोदी यांचं सरकार पुन्हा आलं नाही तर भारताचं मोठं नुकसान होईल असं मत आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रसिद्ध इन्व्हेस्टमेंट बँकिंग कंपनी CLSAचे मुख्य रणनीतिकार ख्रिस्टोफर वूड यांनी व्यक्त केले. ग्रीड अँड फिअर या साप्ताहिकातील लेखात त्यांनी हे मत मांडले. 2018 या वर्षात खास कामगिरी नसूनही भारत आशियात वरचढ असल्याचं निरीक्षण वुड्स यांनी नोंदवलंय. आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाच्या वाढत्या किमती पाहता भारतासमोरील आव्हानं वाढतील असे वुड्स यांनी म्हटलंय. भारतीय शेअर बाजाराकडूनही वुड्स यांना बऱ्याच आशा आहेत. अंडरवर्ल्ड डॉन आणि आंतरराष्ट्रीय दहशतवादी दाऊद इब्राहिमला सर्वोच्च न्यायालयानं दणका दिलाय. मुंबईतील दाऊदची संपत्ती जप्त करण्याची परवानगी सर्वोच्च न्यायालयानं मागितली दिली आहे. दाऊदची आई अमिना आणि बहीण हसीना पारकरच्या नावानं दाखल करण्यात आलेली याचिका न्यायालयानं फेटाळली आहे. मुंबईतील नागपाड्यात दाऊदची संपत्ती आहे. ही संपत्ती अमिना आणि हसीना यांच्या नावावर आहे. मात्र या दोघेही हयात नाहीत. मात्र दाऊदने ही संपत्ती बेकायदेशीररित्या मिळवल्याचं तपास यंत्रणांनी म्हटलं होतं.
तुरुंगात असलेला अंडरवर्ल्ड डॉन अबू सालेमचा पॅरोलचा अर्ज रद्द करण्यात आलाय. लग्न करण्यासाठी सालेमनं हा पॅरोल मागितला होता, मात्र 45 दिवसांचा सालेमचा हा पॅरोल अर्ज रद्द करण्यात आलाय. मुंबईत राहणाऱ्या सईद बहार कौसर उर्फ हिना हिच्याशी 5 मे रोजी लग्न ठरल्याचा सालेमनं या अर्जातून दावा केला होता, मात्र त्याचा लग्नासाठीचा हा पॅरोल अर्ज फेटाळण्यात आलाय. उत्तर कोरियाचा हुकुमशाह किम जोंग यानं साऱ्या जगाला सुखद धक्का देणारी घोषणा केली. यानंतर उत्तर कोरिया आण्विक चाचणी करणार नाही अशी घोषणा किम जोंगनं केली. 21 एप्रिलपासून उत्तर कोरिया अणुचाचणी आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी करणार नसल्याचं किमने जाहीर केलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही ट्विट करून उत्तर कोरियाच्या निर्णयाची माहिती दिली. उत्तर कोरियाचा सत्ताधारी पक्ष वर्कर्स पार्टीच्या बैठकीनंतर हा महत्त्वाचा निर्णय घेतला गेला. प्रसिद्ध स्वीडिश डीजे अविची यांचं निधन झालंय. ओमानची राजधानी मस्कतमध्ये त्यानं वयाच्या 28व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्याच्या मृत्यूचं कारण अद्याप समजू शकलं नाही. डीजे अविची याचं खरं नाव टीम बर्लिंग असं होतं. अविचीच्या अकाली निधनानं त्याच्या कुटुंबाला धक्का बसलाय. डीजे अविचीला इलेक्ट्रॉनिक म्युझियमसाठी ओळखलं जातं. अविची डीजे सोबतच निर्माताही होता. 2 MTV पुरस्कार, एक बिलबोर्ड म्युझिक पुरस्कार त्यानं पटकावले होते. 2 दिवसांपूर्वीच त्याच्या एका अल्बमला बिलबोर्ड म्युझिक पुरस्कारासाठी नामांकन मिळालं होतं. Wake me up, the days, you make me ही त्याची गाणी लोकप्रिय ठरली होती. 2013मध्ये वेक मी अप गाण्यानं ऑस्ट्रेलिया धुमाकूळ घातला होता. हे गाणं त्यावेळी प्रचंड लोकप्रिय ठरलं होतं. अतिमद्यपान केल्यानं अविचीला पोटासंबंधी आजार झाले होते. 2014मध्ये अविचीवर शस्त्रक्रिया देखील झाली होती. त्यानंतर अविचीनं प्रवास करणं कमी केलं होतं आणि स्टुडिओमध्ये बसून काम करण्यास प्राधान्य दिलं होतं. आता पाहूया राज्यातील काही घडामोडी फास्ट. मुंबईत रोज लाखो प्रवासी लोकल ट्रेनने प्रवास करतात. लोकल ट्रेन ही जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाते, मात्र हीच लोकल बंद पडली की प्रवाशांचे हाल होतात. दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास घाटकोपर ते विद्याविहार स्टेशन दरम्यान जलद मार्गावरील या सिग्नल यंत्रणेत बिघाड झाला. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणारी जलद वाहतूक ठप्प झाली. दुरुस्तीसाठी बराच काळ लागल्यानं प्रवाशांनी भर उन्हात रुळावरून चालत जवळचं स्टेशन गाठलं. या बिघाडामुळे लोकलच्या एकामागोमाग एक रांगा लागल्या होत्या. रेल्वेच्या तिन्ही मार्गावर उद्या मेगाब्लॉक असणार आहे. रेल्वे रूळ दुरुस्ती आणि देखभालासाठी मुंबईत हा मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेवर मुलुंड ते माटुंगा धीम्या मार्गावर, हार्बरवर कुर्ला ते वाशी दोन्ही मार्गांवर आणि पश्चिम रेल्वेवर बोरिवली ते गोरेगावपर्यंत धीम्या मार्गावर ब्लॉक असणार आहे. मध्य रेल्वेवर सकाळी 10:37 ते दुपारी 4:02 पर्यंत मुलुंड ते माटुंगा दरम्यान सर्व धीम्या लोकल जलद मार्गावर वळवण्यात येतील. हार्बर मार्गावर कुर्ला ते वाशी दरम्यान दोन्ही मार्गांवर सकाळी 11:10 ते दुपारी 4:10 वाजेपर्यंत ब्लॉक असेल. तर पश्चिम रेल्वेवर सकाळी 10:35 ते दुपारी 3:35 पर्यंत बोरिवली ते गोरेगावपर्यंत अप आणि डाऊन मार्गावर ब्लॉक असणार आहे. या ब्लॉक कालावधीमध्ये या मार्गावरील सर्व धीम्या लोकल या जलद मार्गावरून चालवण्यात येतील. तसंच राम मंदिर स्थानकावर लोकल थांबणार नाहीत. या मेगा ब्लॉकमुळे लोकल सेवा आणि एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकावर देखील परिणाम होणार आहे.
मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू संदर्भातील उत्सुकता दिवसेंदिवस वाढत चालली. कुलगुरू पदाच्या निवडीसाठी नेमण्यात आलेल्या डॉक्टर कस्तुरी रंजन समितीनं 32 उमेदवारांच्या मुलाखती घेऊन त्यातील 5 उमेदवारांची नावं ही राज्यपालांकडे सुपूर्द केली होती. राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी 19 एप्रिल रोजीच या 5 उमेदवारांची अंतिम निवडीसाठी मुलाखत घेतली. राज्यपाल 19 एप्रिललाच कुलगुरू पदाच्या नावाची घोषणा करण्याची शक्यता होती, मात्र 21 एप्रिल उजाडला तरी अद्याप कुलगुरू पदाचं नाव जाहीर झालं नाही. त्यामुळे ही घोषणा का रखडली आहे याबाबत आता उत्सुकता निर्माण झाली. कुलगुरू पदाच्या निवडीत अनेकदा राजकीय हस्तक्षेप दिसून येतो. यावेळीही या हस्तक्षेपामुळे निवड रखडल्याची चर्चा आहे. नवी मुंबई महापालिका वाहन पार्किंगसाठी कर आकारणार आहे. हा प्रस्ताव महासभेत लवकरच मंजुरीसाठी येणार आहे. रात्रीच्या वेळेस रस्त्यावर पार्किंग करणाऱ्यांना आता महिना 4,500 रुपये कार पार्किंगचे भरावे लागणार आहे, तर दुचाकीसाठी महिना 1,500 रुपये भरावे लागतील. रात्री 10 ते सकाळी 8 वाजेपर्यंत हे पार्किंगचे दर असणार आहेत. ज्या सोसायटीमध्ये कार पार्किंग नाही अशा वाहनधारकांना मोठा फटका बसणार आहे. महापालिकेच्या करामुळे नवी मुंबईकर संतप्त झाले. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत इंधनाची दरवाढ झाल्यानं देशातील पेट्रोल डिझेलचे दरही भडकले. मुंबईत पेट्रोलचे दर लिटर मागे 81 रुपये 93 पैसे तर डिझेल लिटर मागे 69 रुपये 54 पैसे इतका असा दर झालेला आहे. गेल्या 4.5 वर्षातले पेट्रोल आणि डिझेलचे उच्चांकी दर आहेत. या दरवाढीवरून विरोधकांनी सत्ताधारी भाजप सरकारवर जोरदार टीका केली. दूध प्रश्नावर औरंगाबाद जिल्ह्यात वैजापूर तालुक्यातल्या लाखगंगा गावात आज ग्रामसभा आयोजित करण्यात आली. या ग्रामसभेला औरंगाबाद आणि नगर या दोन्ही जिल्ह्यातले शेतकरी एकत्र येऊन आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत. या ग्रामसभेत दूध दराच्या निषेधार्थ 3 मे पासून दूध उत्पादक शेतकरी फुकट दूध वाटणार आहेत असा निर्णय घेण्यात आला. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विकास कामांवरून सत्तेत मित्रपक्ष असणाऱ्या भाजप आणि शिवसेनेमध्ये श्रेयाची लढाई चव्हाट्यावर आली. मुंबईतील बोरिवली इथल्या अभिनवनगर सिटी IRC केंद्र इथल्या उद्यानाचं उद्घाटन आणि फायर स्टेशन लोकार्पणामुळे दोन्ही पक्षांमध्ये जुंपली. उद्यानाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम दोन्ही पक्षांकडून वेगवेगळा ठरवण्यात आलाय. त्यामुळे या भागातलं राजकीय वातावरण थांबलंय. सुरुवातीला या कार्यक्रमाचं उद्घाटन शिवसेना संध्याकाळी 5 वाजता करणार होती, मात्र सेनेवर कुरघोडी करण्यासाठी भाजपनं याच उद्यानाचा उद्घाटनाचा कार्यक्रम सकाळी 11 वाजता असेल असे होर्डिंग्ज लावले. भाजपचे आमदार प्रवीण दरेकर हे उद्घाटन करतील असं या होर्डिंग्जवर पाहायला मिळतं. त्यामुळे भाजपच्या कुरघोडीला शह देण्यासाठी आता शिवसेनेनं आपल्या कार्यक्रमात बदल केलाय. हा उद्घाटन कार्यक्रम आता सकाळी होणार असल्याचे होर्डिंग्ज परिसरात लावण्यात आले. शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे या उद्यानाचं उद्घाटन करतील. दुसरीकडे फायर ब्रिगेड स्टेशनचं उद्घाटन भाजप संध्याकाळी करणार आहे, तर याच फायर ब्रिगेड स्टेशनचं लोकार्पण महापौरांच्या हस्ते रविवारी होणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन्ही पक्षात जोरदार क्रेडिट वॉर रंगलाय.
काँग्रेसतर्फे आयोजित करण्यात आलेल्या चिंतन शिबिराचा पुरता फज्जा उडालाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्या होम ग्राउंडवर म्हणजेच नांदेडमध्ये हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यात राहुल ब्रिगेडचे सचिन पायलट यांनी प्रमुख हजेरी लावली होती. पण कदाचित उन्हाच्या कडाक्याला दचकून की काय, पण काँग्रेस कार्यकर्त्यांनी शिबिराकडे पाठ फिरवली अशी चर्चा आहे. दरम्यान मंडपातील अर्ध्याहून अधिक खुर्च्या रिकाम्या असल्याचे चित्र पाहायला मिळाले, तर उपस्थित कार्यकर्ते पूर्ण वेळ मोबाईलमध्येच बिझी असल्याचं दिसून आलं. त्यामुळे आगामी निवडणुकांसाठी काँग्रेसचे कार्यकर्ते कितपत गंभीर आहेत असा सवाल आता नागरिकांकडून करण्यात येतोय. औरंगाबादची कचरा समस्या सोडण्यासाठी पालिकेनं अत्यंत धक्कादायक उपाय शोधलाय. टाउन हॉल या ऐतिहासिक वास्तूमध्येच पालिकेनं कचरा लपवलाय. या जागेचं संगोपन व्हावं, नव्या पिढीला इतिहास कळावा म्हणून इथे एक कला दालन देखील उभारण्यात आलं होतं. मात्र सध्या ही ऐतिहासिक वास्तू कचऱ्याचं आगार बनलंय. या वास्तूलाच लागून आहे बॅडमिंटन हॉल, मात्र तोही कचऱ्याचा आगार बनलाय. या कचरा महापालिकेने या ठिकाणी लपून ठेवलाय. असा कचरा लपून कचरा प्रश्न सुटणार आहे का असा सवाल आता उपस्थित होतोय. असं करून पालिका नेमकी कुणाच्या डोळ्यात धुळफेक करते असा सवाल देखील नागरिक विचारतात. औरंगाबादच्या ऐतिहासिक टाउन हॉलमध्ये कचरा लपवल्याप्रकरणी महापौर नंदू घोडेले यांनी शहरवासियांची माफी मागितली. ऐतिहासिक वास्तूचा जराही विचार न करता अशा प्रकारे कचरा लपवणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर 2 दिवसात कारवाईचं आश्वासन महापौरांनी दिलंय. झी मीडियाने बातमी दाखवताच महापौरांनी त्याची तात्काळ दखल घेतली. तसंच संध्याकाळपर्यंत टाउन हॉलची सफाई करण्याची ग्वाही सुद्धा त्यांनी दिली. आजच्या काळाचा विचार करता युवा पिढी बदलताना दिसते आणि याचं मूळ शालेय जीवनातच रुजतंय. मात्र युवा पिढी बदलत गेली तर त्यांच्यातली संस्काराची जागा कुसंस्कार घेईल आणि त्याचा फटका आपल्याला आणि देशाला बसेल. भारतातील ही खूप मोठी समस्या बनली आहे. ठाण्यातील डॉक्टर संदीप माने यांनी यासाठीच काम करणाऱ्या ओरिजिन फाउंडेशन संस्थेचे निर्माण करायचं ठरवलं होतं. त्याचं उद्घाटन ठाण्यात झालं आणि या कार्यक्रमासाठी झी 24 तासचे मुख्य संपादक विजय कोवळेकर, शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर, प्राचार्य अशोक चिटणीस आणि प्रसिद्ध गझल गायक भीमराव पांचाळ हे आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्याला चांगला एक दिशा मिळाली हवी आणि पुढच्या 15-20 वर्षात जर आम्हाला असं काम करता आलं तर काही बदल घडवायला आवडेल. हा माझा पहिला मुद्दा आहे शिक्षण. दुसरा जो आहे ते आरोग्य सेवेचा, आणि आरोग्य सेवा आपल्याला अशी भारताला भविष्यात चांगली मिळायला हवी, डॉक्टर पेशंट नातं इम्प्रूव्ह व्हायला हवं, ह्यासाठी आमची चळवळ चालू आहे. संवादाचा विषय वाढवायचा आहे आणि ह्या दोन्ही गोष्टी मला अभिमानाने सांगावंसं वाटतं ठाण्यातून सुरू करायच्या आहेत मला.
अनेक गोष्टी आहेत जडणघडणीच्या बाबतीत, त्या म्हणजे त्या दृष्टीने जर म्हणजे समाजात बरेच लोक तसे असतात, पण we need more such people आणि त्यासाठी म्हणून असले प्रयत्न खूप महत्त्वाचे आहेत. विशेषतः डॉक्टर पेशंट रिलेशनशिपच्या बाबतीतसुद्धा हे असं महत्त्वाचं आहे. नाहीतर मग म्हणजे it will be anarchy otherwise.
सुसंवाद, सुसंस्कार, काही बाकीची नावं दिली तरी मन मनाला जोडणं हा खरा गाभा आहे तुमच्या या विचाराचा, असं मी समजतो. मन अशांत आहेत, मन अस्वस्थ आहेत.
आणि त्याच्यातून जोपर्यंत लोकांना काही मार्ग मिळत नाही तोपर्यंत हे प्रश्न अधिक गुंतागुंतीचे होत जातील, कारण आपल्या पुढची उद्दिष्ट वेगळी आहेत.
शेन वॉटसनच्या तुफानी शतकी खेळच्या जोरावर चेन्नई सुपर किंग्सनं राजस्थान रॉयल्सचा 64 धावांनी पराभव केला. 106 धावा करणारा वॉटसन सामनावीराचा मानकरी ठरला. चेन्नईने प्रथम फलंदाजी करताना 5 विकेटच्या मोबदल्यात 204 धावांचं कठीण लक्ष्य राजस्थानसमोर ठेवलं. हे लक्ष्य घेऊन मैदानात उतरलेल्या राजस्थानची सुरुवात खराब झाली आणि 140 धावांवर डाव आटोपला.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.